सोशल मीडियाच्या माध्यमातून कलाकार प्रत्येक अपडेट्स चाहत्यांसोबत शेअर करत असतात. सुखदुःख शेअर करत कलाकार अनेकदा सोशल मीडियावर व्यक्त होतात. अशातच आता चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातील कलाकाराने महत्त्वाची बातमी सोशल मीडियावरून दिली आहे. बायकोच्या वाढदिवशी या कलाकाराने अवयवदानाचा निर्णय घेतलाय. हा अभिनेता आहे अंकुर वाढवे. मुंबईच्या जे जे हॉस्पिटल बाहेरील फोटो शेअर करत त्याने हे जाहीर केलंय. निमित्त बायकोचा वाढदिवस. आम्ही दोघांनी आज जे जे हॉस्पिटलमध्ये मरणोत्तर अवयवदान आणि देहदानाचा संकल्प केलाय. बायकोला शुभेच्छा देत त्याने हॉस्पिटलमधल्या डॉक्टर्सचेही आभार मानलेत. अंकुरची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर सगळ्यांचं लक्ष वेधून घेते. अवयवदान हा खरं तर खूप मोठा निर्णय आहे. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो हे भान जपत अंकुरने पत्नीसह हा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे अंकुरचं सगळ्यांकडून कौतुकही होतंय. अंकुरने दोन हजार एकोणीस साली निकिता खडसेसोबत लग्नगाठ बांधली, तर अंकुरला चार वर्षांची मुलगी सुद्धा आहे. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातून त्याने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. कार्यक्रमाने निरोप घेतल्यानंतर अंकुर सध्या कुर या नाटकातून प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. त्याच्या कॉमेडीचे फॅन्स आहेतच, पण सध्या त्याच्या निर्णयाबद्दल कलाकार तसंच चाहत्यांकडून कौतुक होतंय. तुम्हाला अंकुरच्या या निर्णयाबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.